शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या BSc Agriwala या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये ऊस लागवडीसाठी बेड किंवा सरी कशी पाडायची, दोन सरीमधील अंतर किती ठेवायचे याबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. साधारणतः आपल्याकडे ऊस लागवड ही सरी वरंबा किंवा ridges and furrow या पद्धतीने केली जाते. ऊस लागवडीसाठी दोन सऱ्यांमधील अंतर हे 4 फूट ठेवले जाते. व्हिडिओमध्ये बघू शकता आपण स्वराज ट्रॅक्टरला रायझर, आपल्याकडे त्याला रेझर म्हटले जाते. रेझरच्या सहाय्याने 4 फुटी सरी पाडण्याचे काम या ठिकाणी चालू आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की ऊसाच्या दोन सऱ्यांमधील अंतर हे 4 फूट किंवा त्यापेक्षा जास्तच का ठेवायचे? तर आपण बघू शकता ऊस या पिकाची तोडणी होण्यासाठी साधारणतः 1 वर्षापेक्षा जास्त कालावधी जातो. त्यामुळे ऊसाची चांगली वाढ व हवा खेळती राहण्यासाठी ऊसाच्या दोन सऱ्यांमधील अंतर हे 4 फूट किंवा त्यापेक्षा जास्त ठेवणे गरजेचे आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता ट्रॅक्टरच्या सहाय्याने खोल सरी पाडण्याचे काम या ठिकाणी चालू आहे. तर ऊसाला खोल सरी का पाडायची? तर आपण जेव्हा छोटी व मोठी बांधणी करतो त्यावेळेस भर लावण्यासाठी पुष्कळशी माती आपल्याला उपलब्ध व्हावी त्यासाठी खोलगट सरी पाडणे गरजेचे आहे. त्याचबरोबर दोन सऱ्यांमधील अंतर हे 4 फूट राहते का नाही हे बघणे पण गरजेचे आहे. त्यासाठी आपण दोन सऱ्यांमधील अंतर हे टेपच्या सहाय्याने मोजून घेणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण मोज टेप घ्यावा व दोन लगतच्या सऱ्यांचा सगळ्यात उंच भाग किंवा सगळ्यात खोल भाग हा टेपच्या सहाय्याने मोजावा. त्या दोन्हीमधील अंतर हे 4 फूट असणे गरजेचे आहे.